हॅलो, तुझा बाप संपत देशमुख. अरे समुपदेशक आहे मी, समुपदेशक. कोणत्या? हॅलो, हां, हो हो, बोलतोय बोलतोय, समीर चौघुले बोलतोय. हां बोला बोला. नाही, माकडाचं समुपदेशन नाही करू शकत मी. नाही नाही करू शकत मी. नाही, तुम्ही बघा आमदाराची चिठ्ठी आणा किंवा कुणाचीही चिठ्ठी आणा, माकडाचं मी समुपदेशन नाही करू शकत. हो बरोबर आहे, पण ते माकड सई तामणकरला चावलेलं आहे. हां, बिथरलंय ना ते. उलट ते मला चावलं तर मला कितीला पडेल, असं आहे ना. मला दिवसभर फोटो सेशन जमणार आहे का? नाही. एका खुर्चीत बसून दिवसभर हसायला जमणार आहे का मला? हे त्रिकूट मला पुन्हा बघायला नक्की आवडेल, अशी आशयघन वाक्य मला सुचणार आहेत. नाही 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 करू शकत मी. हो हो, नका परत नका फोन करू. या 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 या, हा हा, ठेवा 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 ठेवा. Yes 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 yes.
काय लुक आहे.
नमस्कार. Hello, hi hi hi. या या, please please please, have a seat. Yes. आपण?
मी शिवाली.
मी भिवाली. मी पावली.
मी अवली.
नाही, ते ते बरोबर आहे तुमचं, पण नावं काय आहेत तुमची ही मला कळली. नावं काय आहेत?
अहो नावच सांगितली, मी अवली.
मी पावली.
मी शिवाली.
मी भिवाली.
अरे बापरे, ही नावं आहेत तुमची?
हो,
अरे बापरे, मला सांगा पूर्ण नावं काय आहेत तुमची?
मी शिवाली अवली कोहली.
मी भिवाली अवली कोली. मी पावली अवली कोली.
मी अवली लवली कोहली. तुम्ही कोण?
मी समुली देवली चौगुली. मी समीर दिवाकर चौघुले, मी समुपदेशक आहे. अरे बापरे, खूपच इंटरेस्टिंग नाव आहेत तुमच्या सगळ्यांची. ही ज्या आत्यांनी ही ठेवली, आत्या जिवंत आहेत त्या? हां, ओके ओके. जाताना नंबर देऊन जा त्यांचे. वा, बरं, हरकत नाही. ओके, हरकत नाही. मला सांगा तुमच्या एक्झॅक्टली समस्या काय आहे?
मी सांगू? ही सांगेल.
मग हात का वर केलात? असं नाही करायचं ना. हा हा, सांगा, तुम्ही सांगा. हा.
काय सांगू डॉक्टर, आमच्या घरात ना खूप भांडणं होतात.
बरं बरं, भांडण.
खूप म्हणजे लय भांडणं होतात, एवढे राडे होतात ना की आमच्या घरातली शांतता नष्ट झाली आहे फार, इतकी नष्ट झाली का.
असंच माझ्या काकांच्या अंत्ययात्रेत हिने रडून असाच लाफ्टर काढला.
काकांच्या अंत्ययात्रेत लाफ्टर कसा कोण काढेल?
तेच सांगते, मी नाही लाफ्टर काढला, ह्यांच्या काकाने लाफ्टर काढला.
तूच काढला.
अहो, काका गेले ना, ते कसे लाफ्टर काढतील?
तेच तर सांगते, ह्यांचे काका आहेत ना खुर्चीत बसल्या बसल्या कॉमेडी गेले.
कॉमेडी गेले म्हणजे?
हा, म्हणजे काय झालं, ह्यांचे काका ना असं खुर्चीत बसले होते आणि मेले.
हा.
आणि त्यांची बॉडी आहे ना अशी कडक झाली. आणि तुम्हाला सांगते.
अहो, हसू नका.
नाही सांगते काय झालं, त्यांच्या अशा मांड्या खाली करायला गेले ना की झाड वर यायचं, धड मागं करायला गेले की पाय वर यायचे, असे कॉमेडी गेले ह्यांचे काका.
अहो, काका गेलेत ना, हसू नका जरा.
ते हसू येते ते.
काय?
हसू नका, हसू नका. काका पण ना.
अहो, तुम्ही हसता होय.
हे स्वतः हसतात, हे स्वतः हसल्यात. कोणी लाफ्टर काढला सांगा, ह्यांनी लाफ्टर काढला.
बरं बरं बरं.
ह्यांचं काकामुळे लाफ्टर, मी नाही लाफ्टर काढला, तुमच्यामुळे.
सगळे रडत होते, ही हसली, सगळे हसायला लागले.
मी नाही हसले, तुमच्या काका सीसा करत गेले.
तू हसली, तू रडली ज्या पद्धत नाही, ही रडली ज्या पद्धत, ही हसायला लागली.
ए, ऐका जरा, जरा शांत राहा. हा, हे बघा, हे बघा, ऐका, अजिबात आता काही कोणी गडबड करू नका. चुमुली मला सांग, काय नाव चुमुली ना काय?
चुमुली,
मुली नाव नाहीये माझं.
मग?
मी पावली.
मी आवली.
मी शिवाली.
मी भिवाली.
शिवाली अवली कोली.
भिवाली अवली कोली.
बरं,
पावली अवली कोली.
अवली लवली कोली.
हे असं एकदम एकदम हे बघ, एकाला विचारलं का मग एकानेच उत्तर द्यायचं. हा, असं सगळ्यांचं मग 1.5-2 तास लटांबर नाही सुरू करायचं. हा हा, काय आहे, गोंधळ तुम्ही खूप करताय, कळलं का? हा गोंधळ तुम्ही करू नका. मला सांगेल का कोणी काय झालं ते जरा सांगेल?
मी सांगू?
हा, सांगा.
ही सांगेल.
अरे का नका ना, असं नाही सांग, डायरेक्ट तिने सांगितलं असतं की नाही?
मी सांगते. मी सांगते काय झालं.
हा बाळा, हा,
सदमे में पेशकश काका, काय झालं?
कोण आहे मी?
सदमे में पेशकश काका.
समुपदेशक काकाला तू सदमे में पेशकश, वयाला एवढा लांबचा पण जातो तुझ्या. आता मला सांग तुझा प्रॉब्लेम काय आहे?
मी एक लहान मुलगी आहे.
तो प्रेक्षकांचा प्रॉब्लेम आहे, तुझा बोल, तुझा प्रॉब्लेम काय आहे?
नाही, मी तुम्हाला तेच सांगते ना की मी एक लहान मुलगी असून सुद्धा अवली आणि पावली माझ्यावर चिडतात.
बर, अवली आणि पावली म्हणजे तुझ्या शाळेतला मैत्रिणी का?
नाही नाही नाही, माझे आई बाबा, माझे मित्रमैत्रीण नाही हे.
मी आवली.
मी पावली.
मी शिवाली.
मी भिवाली.
अरे
शिवाली अवली कोली.
भिवाली अवली कोली. पावली अवली कोली.
अवली लवली कोली.
एवढे ली एका घरात का राहतील मला सांगा बघू. नाही की नाही? ब्रुसलीच्या घरात सुद्धा एवढे ली नाही राहत, एवढे तुमच्या घरी राहतायत. असं नाही करायचं, कळलं का? आता मी एकाला विचारणार, हे खाली उत्तर द्यायचं. हा, काल काय झालं तुमच्या घरी?
सर.
काल भांडण झालं असं म्हणताय ना? काल काय झालं ते मला सांगा.
मी सांगतो, सांग.
तू का तुम्ही सांगताय? जर तुम्हाला सांगायचंच नाही तर का सांगताय तुम्ही?
मी सांगते, मी सांगते.
पेशन्स घालवू नका प्लीज. हा, ओके ओके. तुम्ही कोण आहे?
मी पावली.
अच्छा,
मी आवली.
मी शिवाली.
मी बिवाली.
गप्पा बसा.
शिवाली आवली. ओके.
यांनी गेली नाही, पाहिली नाही, चावली नाही. बस कर, बस कर आता. सांगा तुम्ही काय झालं.
मी सांगते.
हा,
रात्रीचे 11 वाजले होते तेव्हा बिवाली धावली.
बरं, एक मिनिट. शिवली आणि बिवली दोन मुली होत्या, धावली कुठून आली?
धावली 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 पावली धावली.
अच्छा अच्छा, धावली धावली. ओ ओ ओ, अच्छा अच्छा, धावली धावली.
शिवाली पण धावली.
अहो नका धाव, एक सांगू.
शिवाली पण धावली.
अरे अरे गप्पा रे, बस तिकडे, बस तिकडे.
आवली पण धावली.
एक माणूस एका वेळेला सांगू शकत नाही का? प्रत्येकाने ते सांगितलं पाहिजे, असं नियम आहे तुमच्या घराचा. नका त्रास देऊ मला, त्रास होतोय ना मला, कृपया असं करू नका.
मी सांगते, मी सांगते, मी सांगते.
सांगा.
काय झालं, आधी ही धावली, बिवाली धावली, मग ते धावली, शिवाली धावली, मग हे धावले, आवली धावली, मग मी धावली, मग पावली धावली, मग हे दारामध्ये बसले, मग आवली दारामध्ये बसली, मग ही दारामध्ये बसली, बिवली दारामध्ये बसली, ही दारामध्ये बसली, मग शिवाली दारामध्ये बसली, मग मी दारामध्ये बसली, मी पावली दारामध्ये बसली, मग नंतर ही शिवाली धावली, मग ती फ्रीजमध्ये घुसली.
हा, ही धाव. हा, दे.
माऊली.
कोण माऊली?
मी विचार केला ही शिवाली फ्रीज मध्ये माऊली.
कोण माऊली पण?
माऊली.
अरे काय बोलते ही बाई?
माऊली माऊली. मी कसे सोप्यामध्ये माऊली, ह्यांच्या बाजूला बसून माऊली, तशी माऊली.
अरे का अरे का,
शिवाली पण माऊली. शिवाली पण माऊली.
आवली
अरे घाबरा तो डोक्याला डोक वाट लावून टाकली डोक्याची पार. येईल माली ती माऊली नाही, ही आली चावले वाले. किती जणीचा किस्सा आहे तो?
दोन जणी.
अरे 73 जणी होते, आत्ता मी मोजल्या.
सॉरी,
ही आली, ती आली, ती आली, मी आली, ही आली, असं असतं का कधी?
तुमचं कन्फ्युजन. सॉरी सॉरी.
कुठून आलात तुम्हाला माहित नाही, कुठून आलात?
दापोली.
माझं माहेर सांगली. माझा काका कणकवली.
भाड्याचं घर आहे कांदिवली.
तुम्ही कुठली?
मी दहिसरली. मला नका घेऊ तुमच्यात, मला नका घेऊ तुमच्यात, सांगून ठेवतोय. बस करा आता, खूप झालं तुमचं. लिहिली पिलेली चिलेली ऐकायचं नाही मला लीचं काही. आता सांगून ठेवतोय मी तुम्हाला, आता नंबर देतोय. किस्सा सांगायचा आहे, नंबरनी सांगायचा. हा, ए गप्पा बस तू, समुपदेशक नाही येते.
चालेल चालेल समुपदेशक काका.
हा बरोबर आहे, तेच आहे, बरोबर आहे, समुपदेशक आहे. हा बरोबर बोललेस तू आता, समुपदेशक काका.
तुझा 1 नंबर आहे, तुझा 2 नंबर आहे, आपला 3 नंबर आहे, तुमचा 4 नंबर आहे. लक्षात आलं?
हो हो.
आता किस्से सांगताना हे नंबर वापरायचे, लक्षात आलं?
एक शिवाली,
हा.
दोन बिवाली, तीन पावली,
चार लावली.
नाही ना, हे वापरायचं, हेच नाही वापरायचं ना, फक्त नंबर.
Sorry
पिवली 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 मला काही नको, I am not interested.
sorry sorry sorry.
Okay, आता सांगा किस्सा. हा.
मी सांगतो, मीच सांगणार.
हा, आता तुम्ही सांगणार का कोण?
आता काय झालं, 1 आणि 2 झोपले होते.
हा, एक, हा, एवढे क्लिअर आहे. ओके, ठीक आहे.
हा,
एक मिनिट, एक मिनिट, थांब थांबा थांबा. हा, 1 आणि 2 झोपले होते, हे क्लिअर.
1 आणि 2 झोपले होते. आईस्क्रीम होतं फ्रीजमध्ये
ए हा, बरोबर, आईस्क्रीम होतं फ्रीजमध्ये, आईस्क्रीम होतं फ्रीज, हे क्लिअर, 2 वाक्य क्लिअर. आता हे परत कन्फ्युजन नाही पाहिजे.
आणि मग अचानक 7ला जाग आली.
7ला जागे, 7 कोण आहे? 7 कोण आहे?
3 आणि 4 आम्ही एकत्र झोपलो होतो ना 7ला.
अरे नका ना बेरीज करून कशाला सांगता 7ला जाग आली ते? परस्पर का बेरीज करता? नंबर दिलेत ना मी तुम्हाला, 3 आणि 4, 3 आणि 4 जागे झाले असं म्हणायचं.
बरोबर आहे.
7 जागे झाले हे कशाला पाहिजे?
नाही ना, मी तेच सांगतो.
हा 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 ए हा, 9 कशी झाली आता?
7ला जाग आली, एक फ्रीजमध्ये गेली, एक फ्रीज मध्ये गेली, म्हणून मग इथे 9 झाली. ही पण 2 इकडे आली ना.
अरे नका ना करू बेरीज. 7 वर जर ऑब्जेक्शन असेल तर 9 मी का ओके करेन? नका करू. हे काही कळत नाहीये. एक मिनिट, डोकं वाट लागली हो तुम्ही. काय हो? एक किस्सा सांगताय तुम्ही, बघा अर्धा तास झाला किस्सा पूर्ण होत नाहीये. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मी काढतो, व्यवस्थित करतो. हा, तुझं नाव काय पटकन सांग.
शिवाली,
हा, ही शिवाली. हे तू सांगा.
बिवाली,
हा, हळू हळू. बिवाली. ए तुम्ही सांगा.
पावली,
हळू का? हा, तुम्ही सांगा.
अवली.
हा, आता कन्फ्युजन नाही करायचं, आता क्लीन आहेत, चारी क्लीन आहेत, आता कन्फ्युजन नाही करायचं.
आता मी सांगतो.
हा, आता सांगा. हा,
वरचे 2 गोळे झोपले होते,
वरचे 2 गोळे झोपले होते. हा, ओके, हे एकत्र आणि हे एकत्र.
हे खालचे 2 गोळे पण झोपले होते. हा, मग तो गोळा इथे खाली आला.
कुठला?
हा हा इकडचा गोळा इकडे आला.
हा, इकडे आला.
मग म्हटलं तिला पण जाग आला, तो गोळा पण इकडे आला.
तिकडे
हा गोळा पण इकडे आला.
मग नंतर आम्ही फ्रीजमध्ये हा गोळा वरती गेला फ्रीजमध्ये, आणि हा गोळा मी का गेला म्हणून बघायला तिकडे गेला.
वरती गेले इकडे फ्रीज. मी काय बोलून मग इकडे
आणि मग ते 2 गोळे एकत्र खाली आले.
कुठून गेले?
टिकली नाही काढली,
खाली.
हा,
हे खाली आले.
टिकली काढा शिवालीला.
टिकली काढली की
कोणी पाहिजे मला?
हा पुणे काढली,
इथे बुसरा काढा, बुसरा.
बोचडा काढला.
मला लिपस्टिक द्या ना, मला लिपस्टिक आवडते.
हा, ही काढली, ती
माझा त्याला मिशी काढा, मिशी.
मला इथे लिपस्टिक द्या ना.
शिवली काढली, मिशी काढली, शिवली काढली, मिशी,
ही कळत नाही हो, इथं बुसरा काढा, इथे
आई
मिशी काढली शिवलीला, शिवलीने मिशी काढली.
स्कार्फ काढा, स्कार्फ. कन्फ्युजन.
शिवली आली रे, पावलीने सांगितलं, अरे पावले किधर जात आहे?
हा
पावले म्हणते की मी शिवलीची बहीण आहे, शिवलीची बहीण आहे. शिवलीची बहीण तर शिवली कुठे आहे? शिवली बाजूला आहे. माझा वरचा गोळा, माझा खालचा गोळा, मी शिवलीचं बाहेर. आवली, हे आवली, होय, किधर जातोय अवली? मी फ्रीज में जातोय. हम बोलता अवली शीत. असं कसं जातोय
अरे, ह्याला तर येड लागली.
होय.
स्किट संपली.
संपली.
आता येणार प्राजक्ता माली.
माली.
तू एंडचं म्युझिक वाजवली.
हे फार हो.